तो खोटा इतिहास पुसण्याचं काम इंद्रजित सावंत हे करत आहेत. तर ह्या धमक्या देऊन ते थांबतात का बघायचं, त्यासाठी केलेला हा प्रयत्न आहे. तर इंद्रजित सावंतांच्या वतीनं त्यांची धमकी मी स्वीकारतो की दम असेल तर तू इथं कोल्हापुरात येऊन दाखव. कोल्हापुरी हिसका काय असतो हे कोल्हापुरी पायतान हातात घेऊन तुला दाखवतो. म्हणजे हा माज कशातून आला, ही प्रवृत्ती वेळीच ठेचली पाहिजे. तर या मराठ्यांच्या आंदोलनाला घाबरून त्यावेळचे हेच मुख्यमंत्री होते माननीय फडणवीस साहेब, आणि मराठ्यांची काय ताकद असेल त्याला मी सांगतो त्या कोरटकरला, हां, वेगळं सांगायची गरज नाही. आणि तुझं चॅलेंज आहे ना ते स्वीकारतो.
साहेब, काय सांगाल, आज इंद्रजित इतिहासतज्ञ इंद्रजित सावंत यांना धमकीचा फोन आलाय, कसं बघताय या फोनकडं, या धमकी इशाऱ्याकडं?
इंद्रजित सावंत हे आजपर्यंत सत्य इतिहास मांडत आलेले आहेत आणि ते जे सत्य मांडतात त्याला उत्तर द्यायला या समोरच्या लोकांच्याकडं काहीच नाही आहे. म्हणजे आजपर्यंत यांनी जो खोटा इतिहास मांडला आहे तो खोटा इतिहास पुसण्याचं काम इंद्रजित सावंत हे करत आहेत. त्यामुळे त्यांना कसं थांबवायचं, तर ह्या धमक्या देऊन ते थांबतात का बघायचं, त्यासाठी केलेला हा प्रयत्न आहे. पण या असल्या धमक्यांना इंद्रजित सावंत हे कधीही भीक घालणार नाहीत. उलट ते चांगल्या जोमानं इथून पुढं नक्कीच काम करतील. आणि तो जो कोण नागपूरचा जो कोण आहे कोरटकर का कोण, तो त्यांना जे धमकी दिला की कुठं आहेस तू येऊन तिला दाखवतो, तर इंद्रजित सावंतांच्या वतीनं त्यांची धमकी मी स्वीकारतो की दम असेल तर तू इथं कोल्हापुरात येऊन दाखव. आम्हीसुद्धा छत्रपती शिवराय यांच्या या सह्याद्रीच्या कुशीतले मावळे आहोत. कोल्हापुरी हिसका काय असतो हे कोल्हापुरी पायतान हातात घेऊन तुला दाखवतो. आणि तुझ्यात यायची धमक नसेल तर तसं सांग, आम्ही नागपूरमध्ये येऊन आमचा कोल्हापुरी हिसका काय असतो ते दाखवतो. ही जी व्यक्ती आहे तर ही व्यक्तींना ही प्रवृत्ती आहे, त्यानं जे दोन समाजामध्ये तो तेढ निर्माण करण्याचा जो प्रयत्न केला आहे, म्हणजे ब्राह्मण मुख्यमंत्री आहे आणि त्याच्याखाली तू काम करतोस म्हणजे तुला दाखवतो, म्हणजे हा माज कशातून आला. छत्रपती शिवरायांच्याबद्दल त्यानं जे वक्तव्य केले, तुमचा छत्रपती पळून गेला असं त्यानं वक्तव्य केलेलं आहे. म्हणजे जेम्स लेनचं समर्थन करणारी ही प्रवृत्ती आहे, ही प्रवृत्ती वेळीच ठेचली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि इंद्रजित सावंत हे इथून पुढं असाच इतिहास मांडत राहतील आणि त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत हे या निमित्तानं सांगतो.
या फोनमध्ये त्यांनी मराठे किती एकत्र या, आम्ही तयार आहे असाही इशारा ते देत आहेत.
अरे तू काय सांगणार, मराठेची ताकद काय आहे ना हे आम्ही दाखवून दिलेलं आहे.
कसं बघताय यांना?
शांततेच्या मार्गानं जे 58 मोर्चा आम्ही काढले हे या मराठ्यांचं एक प्रतीक आहे की मराठे एकत्र आले तर काय करू शकतात. आणि ज्यावेळी कोल्हापूरमध्ये आम्ही सगळेच होतो, इंद्रजित सावंत होते, आम्ही सर्वच मराठा समाज म्हणून ज्यावेळी दसरा चौकामध्ये आंदोलन करत होतो, हे 42 दिवस आंदोलन चाललं, तर या मराठ्यांच्या आंदोलनाला घाबरून त्यावेळचे हेच मुख्यमंत्री होते माननीय फडणवीस साहेब, 30 दिवस मुंबईतनं बाहेर पडलेले नव्हते. ही मराठ्यांची ताकद आहे. आणि मराठ्यांची काय ताकद असेल त्याला मी सांगतो त्या कोरटकरला की मुख्यमंत्र्यांना विचार की मराठ्यांची काय ताकद आहे.
हां, वेगळं सांगायची गरज नाही. आणि तुझं चॅलेंज आहे ना ते स्वीकारतो. आता काहीतरी तो म्हणतो मी असं बोललेलो नाही वगैरे वगैरे, मग एवढी धमक होती तर आता काय शेपूट घातलीस? ये ना, तुझ्यात हिंमत आहे ना, ब्राह्मण समाज म्हणून हे करतोय. तर मी तर म्हणतो की हा ब्राह्मण समाज नाही, ही एक प्रवृत्ती आहे. आणि या प्रवृत्तीला जी जी संत तुकाराम असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा आजपर्यंत छत्रपतींना बदनाम करण्याचं जे कट कारस्थान आहे ते या प्रवृत्तीने केलेलं आहे. त्यांना असंच ठेचलं पाहिजे, ही आमचं असं म्हणणं आहे.
मुख्यमंत्र्यांचं यात नाव घेतले, मुख्यमंत्र्यांनी यावर कारवाई केली पाहिजे असं वाटतंय?
नक्कीच. हा कोण आहे, हा याचं प्रोफाईल बघितलं तर मुख्यमंत्र्यांच्या जवळ आहे. मध्ये मगाशी तर असं समजलं की वर्षा बंगल्यावर यानं काहीतरी पूजापाठ करणारा हा व्यक्ती आहे, काही पोलीस अधिकाऱ्यांचा जवळच आहे. मग याला कसला माज आलेला आहे? माननीय मुख्यमंत्री मध्यंतरी म्हटले होते की मी ब्राह्मण आहे, ब्राह्मण समाजाचा आहे म्हणून मला हिनवलं जातं. मग हा जो व्यक्ती आहे यानं मी ब्राह्मण आहे, आता ब्राह्मण मुख्यमंत्री आहे असं म्हणतो. मग ज्यावेळी मुख्यमंत्री एका बाजूला असं म्हणतात आणि ब्राह्मण समाज आहे म्हणून हा माज दाखवतात, ही प्रवृत्ती कशामुळे आले याचा सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी विचार करायला पाहिजे आणि याच्यावर योग्य ती कारवाई नक्कीच केली पाहिजे. अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करायला भाग पाडू नका असं या पद्धतीने मी इशारा देतो.